मित्रांनो नमस्कार. आपण ज्या आता तंबाखूच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत तो एक बघण्यासारखा प्लॉट आहे. आतापर्यंत मी भरपूर तंबाखू पाहिलेत ह्या सीझनमध्ये, पण हा त्यामधला एक बेस्ट तंबाखू मला वाटत आहे. हे तुम्हाला आता दाखवतोय मी की बघा, ही पूर्ण वरचं पान आहे ते पूर्ण खालीपर्यंत आहे. भरपूर पानाची रुंदी वगैरे अगदी बेस्ट झालेली आहे. आणि हा तंबाखू पिकवलेले जे शेतकरी आहेत त्यांच्यासोबतच आपण आज बोलणार आहोत. तर ह्या शेतकऱ्यांचं नाव आहे भास्कर पाटील. माझ्यासोबत जे शेतकरी आहेत त्यांनीच हा तंबाखू इतका उत्कृष्टरित्या पिकवला आहे. तर त्यांनाच आपण विचारूया की प्रत्येकाचे यावर्षी म्हणजे पाऊस खूप जास्त झाल्यामुळं इतके चांगले चांगले तंबाखू कोणाचे आलेले नाहीत, तर यांचा हा तंबाखू इतका चांगला आणण्यापाठीमागं यांनी नेमकं काय असं वेगळं केलेलं आहे आपण आता त्यांनाच विचारूया. तर तुम्ही हा तंबाखू आणण्यासाठी असं वेगळं काय केलेलं आहे की हा तंबाखू वेगळा दिसत आहे आम्हाला?
मी पहिल्यांदा शेणखत दोन तीन टायला सोडलो आणि पहिल्यांदा काम करत असताना माझं एक पद्धत आहे, काम पूर्णपणे वेळेत करणे.
हा. हम्म.
कोणताही खोडा असू दे किंवा तणकट असू दे रानातलं, किंवा त्याला जे द्यायचं आहे ते टॉनिक किंवा लागवडी ह्या वेळेत देणे, पाणी देणे वेळेत, हे माझं मेन कारण असतं पहिल्यांदा.
Correct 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 correct
मी जे काम करतोय शेतीला ते पूर्ण वेळेत काम करतो आणि मी जे काम करणार असतोय ते शेत शेतीला ज्या पिकावर करतोय त्या पहिला पिकावर प्रेम करतो आणि मग ते काम करत असतो.
correct बरोबर बरोबर. करेक्ट करेक्ट करेक्ट.
आणि त्यामुळं माझं पीक एक सगळंच एक नंबर आणण्याचा मी प्रयत्न करत असतो.
अगदी अग हम्म.
त्यामुळे माझं पीक यंदा यावेळेस चांगलं आलेलं आहे.
बरोबर
निसर्गाची कमी जास्त साथ असताना देखील चांगलं पीक आणण्याचं मी धाडस करून केलेलं आहे.
बरोबर. करेक्ट करेक्ट. ह्या ह्या वर्षी जो पाऊस होता तो एक्सटेंड झाला होता, जवळपास सहा महिने पाऊस पडला.
होय.
मेला पावसाची सुरुवात झालेली होती, ते जवळपास सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत शेवटीपर्यंत पाऊस पडलेला आहे.
होय.
त्यामुळं इतके चांगले तंबाखू लोकांचे म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांचे आलेले नाहीत, तरी सुद्धा यांनी वेळेवर खुडा, वेळेवर पाणी, वेळेवर खत नियोजन असो, वेळेवरची फवारणी असो, सगळं वेळेत केल्यामुळे इतका चांगला प्लॉट आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी सांगितलं की जे ह्याला शेणखत सोडलेलं आहे त्यांनी तीन ट्रॉल्या शेणखत सोडलेलं आहे. आणि हे जे उत्तर तुम्ही मला सांगितलं आहे ते मला अपेक्षित थोडंफार होतं, पण बऱ्याच शेतकऱ्यांना हे उत्तर अपेक्षित असणार नाही.
एकूण अर्धा एकरात
म्हणजे काय होतं की बऱ्याच शेतकऱ्यांची आता एक म्हणजे समजूत झालेली आहे की चांगला प्लॉट आलेला असेल तर त्यांना लोक एकच विचारतात की तुम्ही कुठलं टॉनिक मारला होता. तर मित्रांनो, जर का चांगला तंबाखू आणायचा असेल तर चांगली टेक्निक लागते. टॉनिक म्हणजे म्हणता येत नाही आपल्याला की एका टॉनिक वरती आपल्याला प्लॉट आणता येत नाही. तर मित्रांनो त्याचमुळे हा प्लॉट इतका चांगला आलेला आहे. तर आणि त्यांचं जे शेतीवरचं प्रेम आहे ते सुद्धा ह्याला कुठेतरी कारणीभूत आहे. कारण की ज्या वेळेला तुम्ही सगळं वेळेत कराल त्याच वेळेला तुम्ही वेळेत कराल ज्या वेळेला तुमचं म्हणजे शेतीवरचं प्रेम असतं. त्यामुळे त्यांनी आम्हाला इतका वेळ दिला त्याबद्दल आम्ही त्यांचा आभारी आहे. कारण की आता सुद्धा ती मिरची भरत होते, त्यांचा अग्रोवनला एक म्हणजे एक हे लेख सुद्धा आला होता. त्यांनी
तीनशे झाडाला तीनशे किलो मिरची काढल्या.
तीनशे झाडं आहेत फक्त आणि त्याला एका तोड्याला त्यांनी तीनशे किलो मिरची काढली होती. याचं सुद्धा ते याचा सुद्धा एक लेख आलेला होता. त्याबद्दल सुद्धा त्यांचं अं, म्हणजे अभिनंदन आहे. आणि अं, आम्हाला ह्या वेळ दिला ह्या
तरी पण मी एक बोलतो शकतोय की सौरभ चेंडके हा माणूस असा आहे की औषध दुकानात देखील घेताना औषध कोणत्या कंटेनरचं औषध तुम्ही वापरला तर कसं होईल किंवा कसं त्याला उपयोग होईल, तुम्ही मव्याचं असू दे किंवा जे काय वॉटर सोल्युबल जे मारणार आहे किंवा काय करणार आहे ते कसं वापरायला पाहिजे किंवा कुठलं कंटेनर वापरलं तर तुमच्या तंबाखूला चांगलं होईल. आता ते वेळच्या वेळ कंटेनर बदलून मव्याचं औषध दिलं तर मवा मरू शकतोय. यावेळी मव्याचा बरंच अडचण होत्या, मवा मेला नव्हता. बरेच लोकांची अडचण होती, मवा मेला नाही, मवा मेला नाही. आमच्यात एकही झाड नाही असं की मवा नाही, असं मवा मेला, सगळा पूर्ण मेलेला आहे, मवाचं एकही झाड नाही. सौरभनं मला खरोखर एक चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे आणि मला या माझ्या शेती पिकवायला त्याचा मोठा आमचा एक आभार आहे त्याचा मी.
खरंच खरंच धन्यवाद.
धन्यवाद.
कारण की अं, तुम्ही जे माझ्याबद्दल सांगताय ते चांगलं आहे, पण याचा पूर्ण जे क्रेडिट आहे ते तुम्हालाच आहे, कारण की तुम्ही इथं राबताय, मी फक्त तुम्हाला तिथं बसून सांगतोय, जे योग्य मार्गदर्शन करतोय, पण तुम्हाला जे इम्प्लिमेंट चांगले करतात त्यांना रिझल्ट येतात.
तर हा
आणि म्हणजे ते स- संपूर्ण शेतकऱ्यावरतीच आहे. शेतकरी चांगलं पिकवला तर चांगलं येतं. आम्ही फक्त म- थोडासा एक मार्ग दाखवतो.
मार्ग मार्ग दाखवत असताना देखील वेळेत काम करणं गरजेचं आहे. खरोखर वेळ महत्वाची आहे. रानाला कोणत्याही बी तुम्ही शेताला पिकाला जे काम करत आहे त्या पिकाला वेळ देणं गरजेचं आहे. तुम्ही वेळेत काम करणं गरजेचं आहे. ज्या हवामान आहे त्या हवामानात कसं चालायचं हे महत्वाचं मोठा महा प्रश्न मोठा प्रश्न असताना देखील त्या हवामानात तुम्ही जेवढं पॉझिटिव्ह शेतासंगत राहता तेवढं चांगलं होईल.
चालतं, धन्यवाद. अं, या तुम्ही वेळ दिला त्याबद्दल नमस्कार, धन्यवाद, thank you.
नमस्कार, नमस्कार, thank you.